नमस्कार, एन डी महाराष्ट्र न्यूजच्या मराठी बातमीपत्रामध्ये आपले स्वागत. मी धैर्यशील लेगे. पाहूयात बीड जिल्ह्यातील ही खास बातमी. नमस्कार, बीड जिल्ह्यातील लऊळ येथे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचा बॅनर अज्ञात माथेफिरूने फाडला. गावात तणावाचे वातावरण, दलित संघटना आक्रमक. आझाद क्रांती सेनेचे नेते राजेश घोडे यांची लऊळ गावाला भेट. माजलगाव ग्रामीण पोलीस ठाण्याचे कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी A P I Sonwale, P S I Balwante यांची लऊळ येथे तपासासाठी टीम दाखल. शांतता व सलोखा राखा, माथेफिरूला लवकरच अटक करू, ए पी I Sonwale यांचे लऊळ येथील जनतेला आव्हान. पाहूयात सविस्तर बातमी. आपण या ठिकाणी पाहता की हा जो कालचा दुर्दैवी प्रकरण घडला त्या घटनेचा तात्काळ या ठिकाणी असणारे आमचे माजलगाव पोलीस स्टेशनचे A P I Sonsale sir Sonwale sir यांनी या घटनेला तात्काळ भेट देऊन या ठिकाणी पंचनामा करून या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करताना त्यांनी सांगितलं की तात्काळ जो कोणी माथेफिरू असेल त्याला आम्ही लवकरच अटक करू, परंतु समाजामध्ये तेढ निर्माण होऊ नये म्हणून सर्व कार्यकर्त्यांनी शांतता बाळगावी असे त्यांनी या ठिकाणी आदेश दिलेत. माझ्यासमोर माजी सरपंच बालासाहेब शिंदे साहेब, काय सांगाल ही जी दुर्दैवी घटना घडली?
नाही, आम्ही सर्व <clears throat> या आम्ही सर्व सर एक एकोपीने राहत आहोत. पण कुणी जर माते फिरून जर जाणून बुजून जर ते कृत्य केलं असलं तर त्याला योग्य शिक्षा व्हावी. हो, निषेधच आहे. हो, निषेधच आहे.
या ठिकाणी बालासाहेब शिंदे यांचं माजी सरपंच त्यांचं म्हणणं आहे की बाबा आमचा सर्व समाज गुन्ह्या गोंधणे या ठिकाणी राहतोय आणि जो कोणी माथेफिरू असेल त्याला विशेष करून त्याला सजा झालीच पाहिजे आणि समाजामध्ये शांतता व सलोखा राबला पाहिजे असं त्यांचं मत आहे. N D Maharashtra news Beed. Thank you.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
नमस्कार, एन डी महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मी आहे बीड जिल्ह्यातील लऊळ या ठिकाणी. रात्री या ठिकाणी दुर्दैवी घटना घडलेली आहे. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, कामगार नेते, ज्यांनी की भारताचं नाव रशिया किंवा प्रदेशामध्ये असं गाजवलं, त्याच थोर महापुरुषाचं बॅनर या ठिकाणी फाटलेलं आहे आणि यामुळं यामुळं की गावात तणाव तणावाचं वातावरण आहे. मी समाजा समाजामध्ये तेढ निर्माण तेढ निर्माण होऊ नये म्हणून आपण सामाजिक सलोखा या बाबतीमध्ये आपण या विषयावर काय बोलणार? कारण ही घटना घडली एक सर्व समाज कुठला समाज करू शकत नाही, परंतु एखादा समाजकंटक समाजामध्ये असतोच. याविषयी आपलं काय मत आहे?
तर आज लऊळ तालुका माजलगाव जिल्हा बीड येथे सत्यशोधक अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या स्वागताचा बॅनर अण्णाभाऊ साठेंच्या व महापुरुषांचे त्याच्यावरती फोटो आहेत. शिवाजी महाराजांचा आहे आहे बाबासाहेब आंबेडकरांचा आहे, महात्मा फुलेंचा आहे, लो शाहू महाराजांचा आहे, लहुजी वस्तादांचा आहे. सर्व महापुरुषांचे फोटो असणारा हा बॅनर इथल्या जातीयवादी सडलेल्या मानसिकतेतल्या मनुवाद्यांनी जाणीवपूर्वक केलेला आहे. यावर्षी लऊळमधली ही दुसरी घटना आहे. पहिल्या वेळेस ही लऊळमध्ये गेल्या वर्षी असाच बॅनर अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीचा फाडण्यात आला होता. त्यावेळेसही पोलीस प्रशासनाला आम्ही सांगितलं होतं. यावेळेसही अजून अण्णाभाऊ साठेंच्या बॅनर फाडण्यात आलेला आहे. मला त्या जातीवाद्यांना सांगायचंय, अरे हरामखोरांनो, तुम्हाला अण्णाभाऊंचा तुम्ही बॅनर फाडताय, तुमच्यात हिंमत असेल तर तुम्ही आमच्या समोरासमोर या, मग तुम्हाला कसे काय करतात ते आम्ही तुम्हाला दाखवून देऊ. हे असे महापुरुष जाणीवपूर्वक इथल्या बहुजन समाजाच्या इथल्या दलितांच्या महापुरुषांवरती जाणीवपूर्वक आकाश आकाश भूमिकेने ही लोक जाणीवपूर्वक अशा पद्धती यांना काहीतरी कट कारस्थान या देशामध्ये घडवायचं आहे. म्हणून आम्हाला त्यांना सांगायचं आहे, तुम्ही फक्त बॅनर फाडू शकतात, आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अण्णाभाऊ साठेंचे पुतळे उभा केल्याशिवाय राहणार नाहीत. फाडा तुम्ही बॅनर.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
पोलीस प्रशासनाला देखील माझं सांगणं आहे,
हा येते आवाज.
या गोष्टी गांभीर्याने तुम्ही दखल घ्या.
ही दुसरी घटना आहे. याचा संपूर्ण चौकशी, सखोल चौकशी झाली पाहिजे. पोलीस शासनाला देखील आमचं सगळ्यांची विनंती आहे. जाणीवपूर्वक गेल्या वर्षी देखील असंच अण्णाभाऊ साठे यांचं बॅनर फाडण्यात आलं आणि या वर्षी देखील अण्णाभाऊ साठे यांचं बॅनर फाडण्यात आलेलं आहे. म्हणून मला वाटतं खऱ्या अर्थानं ही निंदनीय घटना आहे की या सर्व घटनेचा मी जाहीर निषेध करतो. धन्यवाद.
राजेश.
खाली कर रे.